तर हॅलो फ्रेंड्स, मी पूजा, पूजा मंडे व्लॉग यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते. आणि आम्ही गेलेलो बेडगच्या यात्रेमध्ये. हा व्लॉग खूपच वेळ मी आधी शूट केलेला होता, पण मला टाकायचं झाला नाही, काहीतरी अडचण होत्या म्हणून मी आज टाकलेला आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर रांगेत उभं राहून दर्शन घेतलं आणि मंदिरामध्ये थोडा वेळ बसलो. ह्या बघा दीदी हाय करतायत तुम्हाला. देवाचं दर्शन घेऊन मंदिराच्या बाहेर गेलो तर बघा किती गर्दी आहे आणि किती जत्रा भरल्या बघा. मंदिरामधून बाहेर गेल्यानंतर म्हटलं आता काहीतरी खरेदी करून घेऊया. खरेदी काही करायचं नसतंच मला, फक्त बघायचं असतं आणि फिरायचं असतं यात्रेमध्ये. माझं फक्त ध्यान बघा कशावर असतंय, भांडी, चाकू, चमचा ह्याच्यावरच. रेसिपीचं चॅनल आहे म्हटल्यावर असंच असतंय बघा त्यांचं. आणि कुठल्या पण यात्रेत जाऊ दे, आधी मला गजराच पाहिजे असतोय, बाकीचं नंतर बघते मी. आणि इथं बघा किती मस्त मस्त मंगलसूत्र आहे ती. मला एक आवडलेलं त्यातलं, पण मी नाही घेतलं, जाऊ दे म्हटलं नंतर नेक्स्ट टाईम घ्यायचा. असं मी किती तर गोष्टी आहे की नंतर घेऊया नंतर घेऊया म्हणते आणि घेतच नाही. आणि तिथंच बघते तर काय बघा कसले भांडणं चालू आहे ती. आता म्हटलं पोलीस वगैरे आल्यावर आपल्यालाच धपकं बसायचं, तिथनं हालावं. थोडीशी दिदी त्यानं खरेदी करत होत्या, मी पण पाहिलं, मला काय त्यातलं आवडलं नाही जास्त. हे झुमके तेवढे मला आवडले म्हणून मी हे घेऊन टाकलेले. एवढंच घेतलं, जास्त काय घेतलं नाही. आता म्हटलं यात्रेमध्ये फिरूया, तिथली यात्रा कशी आहे बघा. दादा म्हटले चला तुम्हाला मी सगळं फिरून दाखवतो. मग दादानी सगळं खायचं गाडं वगैरे येत ना, खूपच होतं बरं का खायचं गाडं, आपल्याकडे एवढं नसतं एवढं मात्र खरं. दादाने आम्हाला बदाम शेक प्यायला दिलेला. बदाम शेक पिलो आणि बघा किती मोठी यात्रा भरल्या, म्हणजे काय बोलायचंच काम नाही, एवढी माणसं होती, धक्कामुक्की चालू होती. पाळणं बघूनच माझं डोळं आधीच फिरायला लागलेलं, कारण मी पाळण्यात बसत नाही बाबांनो, जीव बीव जायचा माझा, एवढी भित्री आहे मी. कोण कोण भित्र आहे मला सांगा कमेंटमध्ये माझ्या इथं. पाळणं वगैरे बघितल्यानंतर गेलो पुढच्या मैदानामध्ये, तर तिथं बघा कुस्त्याचा कार्यक्रम चालू होता. लेडीजची पण कुस्त्या चालू होत्या बरं का, म्हणून मी बघितलं जरा, पण काही दिसलं नाही. मग दीदी त्यांनी आम्हाला पुढं नेलं तर तिथं ऑर्केस्ट्रा चालू होता. ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम थोडासा बघितला. घरातून निघालेलो 6 वाजता आणि तिथं आम्हाला वाजलेलं 12:30. म्हटलं आता घरला जाऊया आणि पोटातलं कावळं भूक भूक करून मेले ती माझं. 12:30ला घरला गेलो आणि जेवलो, मस्तपैकी झोपलो. चला मग हा व्लॉग इथंच एंड करून घेते आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.